नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बरेच जणांनी सांगितलं की आजकाल त्वचा खूप रुक्ष वाटते, कोरडी पडलेली दिसते आणि चेहरा डल वाटतो, तर आणि इथे सगळ्या सुरकुत्या पडतात, तर हे काहीतरी सांगा ना. तर परत सांगते की वयापरत्वे थोडंफार शरीरामध्ये हे चेंजेस होणारच, त्याच्याबद्दल खूप मनामध्ये असं अपराधी न्यूनत्व किंवा न्यूनगंडाची भावना ठेवू नका, कारण आपण जेवढं न्यूनगंड ठेवू ना तेवढं परत आपल्या चेहऱ्यावर ते दिसतं. जसं आहे तसं छान स्वतःला स्वीकारा. फक्त आपल्या हातात जेवढं आहे आणि खूप कॉस्मेटिक्स वगैरे न वापरता आपल्याला जेवढं करता येईल तेवढं नक्की करा. एक तर शरीरामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण एक तर संतुलित ठेवलं पाहिजे. दिवसातनं तुम्ही 8 ग्लास तरी पाणी पिलंच पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये जे तुमची त्वचा आहे ती तुमची हायड्रेट म्हणजे अशी छान तजेलदार दिसू शकते. आणि अजून एक 2-4 घरातले उपाय सांगते बरं का, म्हणजे आणि मुद्रा. तर तुम्हाला सांगते की आम्ही लहान होतो ना, तर आमच्या घरात म्हणजे माझे वडील डॉक्टर होते, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं. तर आमच्या घरामध्ये लहानपणापासून, आत्ता आत्ता मी जरा कॉस्मेटिक्स वगैरे वापरायला लागले, तर आम्ही आमच्या घरात कॉस्मेटिक हा प्रकार नव्हताच. म्हणजे लग्न होईस तर आमच्या घरात आम्ही कधी कॉस्मेटिक्स असे आणले आणि लावले असं नव्हतंच. तर अगदी छान उपाय सांगते तुम्हाला की आपले मसुरीची डाळ असते की नाही, ती छानपैकी बारीक अगदी मिक्सरवर होते, त्याची बारीक पावडर अगदी दळून ठेवा, किती थोडीशी लागते एवढे एवढे डबीमध्ये भरून ठेवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी घाला आणि थोडंसं तुम्हाला जर शक्य असेल तर एखादा ड्रॉप ग्लिसरीन टाका आणि गुलाब पाणी त्याची छान पेस्ट करा आणि चेहऱ्याला लावा. आठवड्यातनं हा एकदा उपाय केला तरीसुद्धा तुमच्या चेहऱ्याला खूप छान असा म्हणजे एकतर असा हे लावल्यामुळे, मास्क लावल्यामुळे सगळ्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या निघून जातील आहे आणि चेहरा परत तुमचा असा फ्रेश दिसायला लागेल. परत आपण केळ खातो, केळ खाल्ल्यानंतर एक छोटासा केळाचा छोटासा तुकडा ठेवा, त्याचा पल्प एक असतो तो चेहऱ्यावर असा फिरवा. केळाची जी साल आहे त्या सालीमध्ये सुद्धा अनेक जीवनसत्व आहे, ती सालसुद्धा जरा अशी रगडून रगडून तुमच्या चेहऱ्यावर फिरवा आणि एक 10 मिनटं जाऊ द्या आणि 10 मिनटानंतर गार पाण्याने धुवून टाका. हा सुद्धा खूप छान उपाय आहे बरं का, की अगदी आपण म्हणतो की प्रत्येक गोष्ट विकतच आणली पाहिजे असं काही नाही. तसंच मध आणि ग्लिसरीन अतिशय उपयुक्त म्हणजे आपल्या शरीरासाठी, म्हणजे चेहऱ्यासाठी. तर मध, थोडंसं बदामाचं तेल आणि ग्लिसरीन असं जरी एकत्र केलं, अगदी थोडं थोडं घ्या, खूप लागत नाही, आणि ते चेहऱ्याला लावा की जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आणि तुमचा जो डल झालेला चेहरा आहे तो तुमचा परत तजेलदार दिसेल.
आणि मनामध्ये एक छान सकारात्मक ठेवायचं, चेहरा कायम हसतमुख ठेवा. तुम्ही काय माहिती आहे का, खूप दागिने घातले आणि चेहरा जर असा रडका फडका ठेवला तर ते सुद्धा छान दिसत नाही. आपलं हास्य हे आपलं मोठं दागिने समजायचं, आपला निरोगी चेहरा हा मोठा दागिना आहे समजायचा. तर त्यामुळे आपल्या चेहऱ्याकडे आणि आपल्या हास्याकडे, आपल्या आत्मविश्वासाकडे लक्ष द्या. मी आत्मविश्वासासाठी तुम्हाला मध्ये मुद्रा सांगितली होती, पृथ्वी मुद्रा करा म्हणून. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल. अजून एक नुसत्या चेहऱ्याच्या ग्लोसाठी तुम्हाला सांगते की अजून एक मुद्रा आहे. आणि कोणीतरीच विचारलं होतं की इथे मान खूप काळी होते वगैरे, तर त्याच्यासाठी का, तर आपलं लिंबू अर्ध कापा, त्याच्यावर खायचा सोडा असा टाका आणि त्यांनी अशी पूर्ण इथे घासून काढा, म्हणजे त्यातला तुमच्या शरीरातला जो हे असतो काळेपणा आहे तो निघून जाईल. हे असं मन इथून असं खरवडून काढा. आणि किंवा थोडंसं मसूर असतं की नाही, ती थोडीशी भरड जळा, जी अगदी पेस्ट केली त्याच्यापेक्षा त्यातली चाळून तुमची जी वरची असते की नाही, जी निघेल, तर ती थोडीशी अशी स्क्रबसारखी होईल. हे तीसुद्धा तुम्ही इथे जर हे केली ना, दह्यामध्ये ती मसूर डाळ कालवा आणि इथे इथे अशी घासली तरीसुद्धा तुमच्या मानेवरचा काळपटणापणा निघून जाईल. आणि तुम्हाला मुद्रा सांगते की चेहरा तजेलदार फ्रेश दिसण्यासाठी, आपलं आपलंच मनाला ताजेतवाने दिसण्यासाठी हे पहा, हे दोन बोटं आहेत की नाही, मधली दोन बोटं, हे पहा, ही मधली दोन बोटं, हां, असे ह्याच्यावर ठेवा, मांडीवर ठेवा आणि खूप सकारात्मक राहा. 10 मिनटं तरी ही अशी मुद्रा करा आणि मनामध्ये भाव येऊ देत की आपल्या असं ध्यान लावायचं, हे आहे की नाही, असे धरून असं ध्यान लावायचं आणि आपली ही जी अशी अशी हे हाताची ठेवण अशी ठेवायची बरं का, असं असं नाही करायचं, कारण आपण याचक आहोत. आपल्याला इथून वरतून वैश्विक शक्ती आपल्याला देत असते, ऊर्जा पोचवत असते, त्यामुळे आपल्या मांडीवर असे हात ठेवा आणि खूप असा छान भव्य प्रकाश आपल्या डोक्यावर अशा कल्पना करायचं आणि त्या प्रकाशाने आपलं सगळं शरीर न्हावून निघालं आहे अशी कल्पना करायची. मी म्हणते, तुम्ही बघा तसं नंतर मनात म्हणून बघा. मी अगदी शांतपणे बसा आणि ही अशी मुद्रा लावा आणि अशी कल्पना करा की माझ्या डोक्यावर भव्य प्रकाश दिसत आहे. माझ्या डोक्याचा वरील भाग जड व शिथिल झाला आहे. संपूर्ण चेहरा प्रकाशाने भरून गेलेला आहे. अशी कल्पना करा की हा प्रकाश तुमचं सगळं शरीर शोषून घेत आहे, शोषून घेत आहे, शोषून घेत आहे. या प्रकाशामुळे माझं शरीर, माझा चेहरा अतिशय तेजपुंज दिसत आहे. असं खूप सावकाश म्हणा आणि ध्यान लावा.
मनामध्ये अत्यंत सकारात्मक भाव ठेवा आणि आपल्या गुरुबद्दल, या वैश्विक शक्तीबद्दल अतिशय कृतज्ञता व्यक्त करा आणि 10 मिनिटाशी ही मुद्रा लावून ध्यान लावा. बघा तुमच्या चेहऱ्यावर काहीही न लावता अतिशय ग्लो, चमकदार तुमची चेहरा होईल आहे. बघा, नक्की करून बघा आणि मला याचे रिझल्ट सांगा. बघा तुम्हाला काय वाटतं ते आणि तुम्ही काय उपाय करता ते पण मला कळवा की आम्ही आमच्या चेहऱ्यासाठी हे हे लावतो, आजीबाईच्या बटव्यातले हे हे उपाय करतो. नक्की मला कळवा, मलासुद्धा आवडेल हे असे काही छान वेगळे उपाय, कारण प्रत्येकाकडे खूप म्हणतात ना अनुभवांची शिदोरी असते. तर तुमचे अनुभवसुद्धा तुम्ही शेअर करा की आम्ही हे केलं ना आम्हाला खूप छान वाटलं. मला वाटतं तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.